नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण संस्था रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहोत आपल्या शुगरकेनच्या प्लॉटमध्ये. हा प्लॉट आहे दोनशे पासष्ट या व्हरायटीचा आणि याची कांड्याची लांबी आणि जाडी आपण पाहू शकता, एक नंबर आहे. आणि ऊस आज ऊसाला लावगण होऊन जवळपास ही ऑक्टोंबरची लावगण आहे. ऑक्टोंबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे आणि हे जून चालू आहे. जवळपास नऊ महिने कंप्लीट झाले आहेत. तर नऊ महिन्यामध्ये या ऊसाची ग्रोथ अशी आहे, एक नंबर ग्रोथ आहे. तर कांडे किती आहेत नऊ महिन्यामध्ये पाहूया आपण मित्रांनो. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा, चौदा भरला हा ऊस चौदा कांड्याचा. दुसरा मोजूया. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा, अठरा कांडे भरले. पुन्हा एक मोजूया. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा, पंधरा म्हणजे सरासरी चौदा ते सोळा सतरा अठरा पंधरा कांड्यापर्यंत ऊस ऊसाची कांड आपलं आहे. कांद्याची जाडी आणि लांबी आपण पाहू शकता, एक नंबर आहे. सरासरी पंधरा कांड्या ऊस आहे मित्रांनो. हे ऊस आपण मोजूया एकदा. हो का, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा, पंधरा कांडे आहे जवळपास. सहा इंच कांदा आहे, छान आहे ग्रोथ. ऊसाची कांड्याची लांबी पण छान आहे आणि जाडी पण छान आहे. इथं आपल्याला शंभर टन प्लस ॲव्हरेज घ्यायला काहीच अडचण नाही मित्रांनो. तर अशा पद्धतीनं आपल्या या ऊसाचं व्यवस्थापन आहे. याला नत्र, स्फुरद, पालाश, कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर, जस्त, लोह, मंगल, बोरॉन, कॉपर, मॉलिब्डेनम आणि क्लोरीन असे आपण तीन खताचे डोस मेंटेन केलेले आहेत. आणि त्याच्यानंतर सात सात महिन्याचा सात फवारण्या आणि सात ड्रेंचिंग पण आपण याला ड्रीपमार्फत सोडलेले आहेत. तर अशा पद्धतीने याचं खताचं स्प्रे ड्रेंचिंग शेड्यूल आहे. याची ग्रोथ एक नंबर आहे, खूप छान. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा, पंधरा पंधरा कांड्या ऊस आहे आपला. ऑक्टोंबरची लागवण आहे. ऑक्टोंबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे. मे आज दहा सॉरी जून जूनची आज दहा तारीख आहे. तर सात ते आठ महिने जवळपास होत आहे त्याला.
ऑक्टोंबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, आठ महिने आठ महिने कंप्लीट झाले. आठ महिन्यामध्ये या ऊसाला जवळपास आपले पंधरा कांडे पूर्ण झालेले आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा आणि पंधरा, वाड्यामधलं एक सोळा सोळा सतरा आहेत, पण पंधरा कांडे कंप्लीट आहेत. छान ग्रोथ आहे. याचं पूर्ण अन्नद्रव्य व्यवस्थापन केलेलं आहे all crop development eighty twenty farming business स्कूलच्या माध्यमातून कृषीतज्ञ PANDURANG YADAV यांनी. तर पहा, तुम्हाला दाखवतो एकदा ऊसाची कसा वाटतो प्लॉट, एक नंबर. असेच मित्रांनो प्रत्येक पिकाची आपली पूर्ण खताचं शेड्यूल, स्प्रे ड्रेंचिंगचं शेड्यूल असतं. ज्या ज्या शेतकऱ्यांना आपल्या भरघोस आणि दर्जेदार उत्पादन घ्यायचं आहे त्या शेतकऱ्यांनी आमच्या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क साधावा. शहाण्णव तेवीस झिरो सहा सदुसष्ट अठ्ठ्याऐंशी हा नंबर आहे आपला. तर क्रॉप ट्रीटमेंट पूर्ण पूर्व मशागतीपासून ते हार्वेस्टिंगपर्यंत आपण क्रॉप ट्रीटमेंट देत असतो. ऊसाचं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो की ज्यावेळेस आपण ऊसाची लावगण करतो ते एकतर गणित आपलं चुकतं, दुसरी गोष्ट खताचं व्यवस्थापन, वॉटर मॅनेजमेंट ह्या गोष्टी आपल्या काही चुकतात. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, याच्याकडे थोडं लक्ष द्यावं, आपलं उत्पादन शंभर टक्के वाढतं. तर शेतकरी मित्रांनो, कसा वाटला प्लॉट लाईक शेअर आणि कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या क्रॉप ट्रीटमेंट घ्या आपल्या शेतामध्ये, म्हणजे जेणेकरून आपलं भरघोस आणि दर्जेदार उत्पादन आपल्याला मिळून जाईल. तर छोट्या छोट्या गोष्टी आहेत मित्रांनो, थोडंसं लक्ष द्या. आपण ज्यावेळेस सरी काढतो त्यावेळेस लक्ष केंद्रित करणं आवश्यक आहे. जमिनीची जडणघडणीकडे लक्ष द्या. पूर्व मशागत कशी करतो आपण, सर्व सर्वसाधारण लोक जेमतेम कल्टिवेशन मारतात आणि लगेच सरी वळून गर घाई गडबडीनं ऊसाची लावगण करतात. असं करू नका, कारण हे खादाड पीक आहे, याला खायला भरपूर लागतं आणि लाँग टर्मचं पीक आहे. जवळपास तीन वर्षे ते पाच वर्षे आपण प्लॉट ठेवतो, या हिशोबानं आपल्याला पुढे चालायचं आहे. कारण एक आणि दोन वर्षे ऊस घेणं आणि परत रानाचं कल्टिवेशन वगैरे, सरी मारणं किंवा रुटर फिरवणं किंवा आंतरमशागत वगैरे परवडत नाही मित्रांनो. तर यासाठी आपल्याला थोडंसं लक्ष केंद्रित करावं लागणार आहे की खर्चा आणि उत्पादन याचं गणित बसव बसवावं लागणार आहे. बजेट हे आपल्याला ठरवावं लागणार आहे, कारण बजेटवरच सगळं अवलंबून असतं मित्रांनो. जर बजेट आपलं जर घसरलं शेतकऱ्याचं तर दोन दोन तीन तीन वर्ष आपल्याला सुधरत नाही आहे, हीच खरी परिस्थिती आहे. तर अशा पद्धतीनं मित्रांनो थोडंसं बजेटकडं लक्ष द्या, क्रॉप ट्रीटमेंट घ्या, कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादन आम्ही तुम्हाला काढून देऊ. दुसरी गोष्ट, पूर्व मशागती मशागत झाल्यानंतर किंवा मशागती मशागत करायचे अगोदर सॉईल टेस्टिंग घ्या. मातीमध्ये काय आहे काय नाही हे समजल्याशिवाय आपण पुढे काही करू शकत नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. कारण soil so of implement life, हजारो लाखो करोडो जीवो की माँ म्हणजे सॉईल. तर माती परीक्षण केल्याशिवाय आपल्याला पुढे काही स्टेटमेंट घेता येत नाही, या गोष्टी लक्षात घ्याव्यात. पाणी व्यवस्थापन, पाणी तपासणी पण खूप महत्त्वाची आहे. अगोदर माती तपासणी घेतो आपण, नंतर पाणी तपासून घेतो, त्याच्यानंतर पान पान पण आपण त्याच्यानंतर तपासतो. तर ऊसाच्या कांड्याची लांबी आणि जाडी आपल्या पानावर अवलंबून असते मित्रांनो. बघा, चार बोट पान आहे आणि याची लांबी जवळपास सहा फूट आहे. म्हणजे ऊसाचं कांडची लांबी जर सहा फूट लांब जर पान असेल तर सहा इंच लांब कांडा असेल आणि चार इंच जर समजा पाचटीची जाडी असेल तर आपल्या चार इंच पाचटीची जाडी असेल तर आपल्या कांड्याचा घेर हा कमीत कमी चार इंच असेल वर्तुळाकार. तर ह्या हिशोबानं याचं व्यवस्थापन आहे. तर अशा पद्धतीनं थोडंसं पूर्व मशागतीपासून ते हार्वेस्टिंगपर्यंत थोडंसं लक्ष केंद्रित करावं, कारण आपण शेती नुसती करत नाही आहे, तर शेतीमध्ये आपण बिझनेस करतो आहे आणि आपला हा बिझनेस सक्सेसफुल झाला पाहिजे. आपलं बजेट, आय आणि व्यय आपल्या घरचा त्यामध्ये बसला पाहिजे. याकडं थोडंसं शेतकऱ्यांनी लक्ष केंद्रित करावं, म्हणजे आपलं बजेट आपल्याला ठरवता येईल आणि कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन शेतीचं आपल्याला घेता येईल. तर मित्रांनो, या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, याच्याकडे लक्ष केंद्रित करा आणि स्वतःचं आणि देशाचं उत्पादन वाढवण्यासाठी घारीचा वाटा उचला. तर शेतकरी मित्रांनो, कसा वाटला प्लॉट? लाईक, शेअर आणि कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लहरों से डरकर नौका पार नहीं होती, लहरों से डरकर नौका पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. धन्यवाद, नमस्कार, राम राम.